जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनेल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, त्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मला विश्वास आहे की हे संपूर्ण विश्व, संपूर्ण ब्रह्मांड माझ्या आयुष्यात अशा लोकांना आणत आहे की जे माझ्या वाढीसाठी मदत करत आहेत. मला विश्वास आहे की हे संपूर्ण विश्व, संपूर्ण ब्रह्मांड माझ्या आयुष्यात अशा लोकांना आणत आहेत की जे माझ्या वाढीसाठी मदत करत आहेत. <coughs> आपण रोजच्या जीवनात वावरताना बाहेरच्या म्हणजे ते त्याच्यासाठी असं महत्त्वाचं नाही की तुम्ही कुठल्या कार्यक्षेत्रामध्ये हवे आहात, कोणत्या ठिकाणी कामाला हवे आहात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या वयोवृद्ध लोकांपर्यंत हा अनुभव प्रत्येकाला येतो की एकदा ज्यावेळेस आपण कुटुंबामध्ये असतो, आपल्या रोजच्याच माणसांबरोबर असतो, या व्यतिरिक्तही आपण अजून बाहेरच्या जगातील माणसांबरोबर वावरत असतो. प्रत्येक व्यक्ती, मग ती आपल्या माहितीतली असू दे किंवा नसू दे, या व्यक्ती प्रत्येक व्यक्तींचे विचार, आचार विचार, त्यांचे विचार करण्याची पद्धत, त्यांच्या कृती ह्या वेगवेगळ्या असतात. त्यांची ऊर्जा वेगवेगळ्या असतात. काहींच्या सकारात्मक खूप छान ऊर्जा असतात, ती प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक वाक्य ते सकारात्मक बोलतात, चांगले बोलतात. आपण जे त्यांना सांगतो किंवा तुम्ही जे त्यांना सांगता ते अगदी मनापासून ऐकतात, त्याचा मनापासून तुम्हाला रिस्पॉन्स देतात, चांगल्या मनाने रिस्पॉन्स देतात, सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात. तर काही वृत्ती ह्या अशा असतात की जसं आपण म्हणतो, जसं दिसतं तसं नसतं. त्या व्यक्ती जशा असतात किंवा जशा दिसतात तशा त्या नसतात. ही एक त्यांची बाजू असते. म्हणजे थोडक्यात असं की रोजच्या जीवनामध्ये या नकारात्मक, सकारात्मक या सगळ्या दोन्ही बाजू, हे दोन्ही दृष्टिकोन, या दोन्ही ऊर्जा या आपल्याभोवती असतातच असतात. कालचं आपलं असं वाक्य होतं की जसं मी सांगितलं होतं की ब्रह्मांडामध्ये रोज अशी ऊर्जा सोडा की माझ्याभोवती, माझ्या ओराच्या सानिध्यात, माझ्या सानिध्यात या फक्त सकारात्मक व्यक्तींनाच, सकारात्मक ऊर्जेलाच मी आकर्षित करत आहे.
तसंच त्याच्याशीच निगडीत आजचं वाक्य असं आहे. कालचं असं होतं की मी आकर्षित करत आहे, आजचं वाक्य असं आहे की हे जे संपूर्ण ब्रह्मांड आहे, हे संपूर्ण विश्व आहे, तुम्ही सुद्धा कोणत्या तरी अशा ऊर्जेला नक्कीच मानत असताल की जिथे तुम्ही नतमस्तक होता, त्याच्यासमोर तुम्ही तुमच्या प्रार्थना असतात, तुमचे हात तिथे जोडले जातात. अशी ऊर्जा ज्याला मी म्हणते ब्रह्मांडीय ऊर्जा. हे विश्व, हे ब्रह्मांड अशा लोकांना तुमच्या आयुष्यात पाठवत आहे की जे लोक सकारात्मक आहेत, जे तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या कामामध्ये समृद्धी येण्यासाठी, तुमची वाढ होण्यासाठीच फक्त तुम्हाला मदत करतात. म्हणजे थोडक्यात अंतर्बाह्य जी लोकं सकारात्मक आहेत, चांगल्या विचारांचे आहेत, असं नाही की ते ऐकतात, तुमचं एक ऐकतायत, तुमच्या तोंडावर एक बोलतात आणि मनातून मात्र त्यांचं वेगळंच चालू आहे, अशा त्या व्यक्ती नाहीत. चांगल्या व्यक्ती तुमच्या भल्यासाठी जपणाऱ्या, तुमचं भल्यासाठी विचार करणाऱ्या, तुम्हाला त्यासाठी काही मार्गदर्शन करणाऱ्या, जितकं त्यांना शक्य आहे तर तुम्हाला त्या दृष्टीने मदत करणाऱ्या अशाच व्यक्ती ब्रह्मांड आणि हे विश्व तुमच्या आयुष्यात ते पाठवत आहेत. ही सकारात्मक ऊर्जा, हे सकारात्मक वाक्य एकदा तरी तुम्ही नक्कीच रिपीट केलं पाहिजे. मी सांगितलं की जसं आपण ज्या ऊर्जा, ज्या लहरी या ब्रह्मांडामध्ये सोडतो, जे मॅनिफेस्ट करतो, जे विचार करतो चांगले, ते नक्कीच आपल्याला परत मिळतात. चांगलेसुद्धा, वाईटसुद्धा. काही काही कमेंट्स अशा येतात की नाही, आमच्या बाबतीत घडतच नाही आहे. त्याच्याविषयी मला काही बोलायचं नाही आहे कमेंट्सविषयी, पण हो, माझा हा स्वतःचा अनुभव आहे आणि दृढ विश्वास आहे. कळत नकळतपणे आपण जे मॅनिफेस्ट करतो, जे विचार करतो, सतत सतत जे जसं विचार करतो ना, समोरची गोष्ट दिसताना तशीच दिसते, ती तशी नसली तरी ती तशीच आहे, ती तशीच दिसते. तर असं नाही, सकारात्मक विचार ठेवा. आजचं वाक्य खूप छान आहे. पुन्हा एकदा, मला विश्वास आहे की हे संपूर्ण विश्व, संपूर्ण ब्रह्मांड माझ्या आयुष्यात अशा लोकांना आणत आहेत की जे लोक माझ्या वाढीसाठी मला मदत करत आहेत.
मी रोज तुमच्यापर्यंत सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक वाक्य पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. माझ्या प्रत्येक सगळ्याच कार्ड रिडिंगच्या व्हिडिओतून सुद्धा जितकी सकारात्मक ऊर्जा मला देता येईल तितका मी जास्त सकारात्मकतेचा प्रयत्न करत असते. ती जर तुम्ही ग्रहण करत असाल, तुम्ही ऐकत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.